लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं मुंबईकरांच्या वतीने आम्ही अभिनंदन करतो. याचं कारण स्पष्ट आहे, मुंबईकरांना मोकळ्या सुशोभित जागांची वणवा आहे आणि या परिस्थितीमध्ये कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुंबईत जवळजवळ तीनशे एकर एवढी मोकळ्या जागांची निर्मिती आणि त्याचं सुशोभीकरण कुठलंही व्यावसायिक बांधकाम न करता करण्याचा निर्णय हा राज्य सरकारने घेतला, ज्यामध्ये रेसकोर्सचा एकशे वीस एकर आणि कोस्टल रोड निर्माण करताना समुद्राच्या भरावामुळे निर्माण झालेल्या मोकळ्या जागांवर सुद्धा सेंट्रल पार्क टाईप पार्क या तीनशे एकरवर सेंट्रल पार्क मुंबईत बनणार आहे. हा निर्णय सार्वजनिक घोषित केला, त्याचं मी अभिनंदन करतो. आणि बरोबरीने माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी भेटून त्या ठिकाणी मागणी केली आहे की यातल्या एका गडबड घोटाळ्या स्वार्थाची चौकशी व्हावी आणि ती म्हणजे उद्धव ठाकरेजींच्या सरकारमध्ये असलेले पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांची या संदर्भातली चौकशीची मी मागणी केलेली आहे. याचं कारण, ज्या वेळेला कोस्टल रोडला परवानग्या मिळाल्या त्यावेळेला केंद्रीय पर्यावरण मंत्रालयातील खात्याने ज्या अटी शर्ती टाकल्या त्यामध्ये ही अट वारंवार केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने कळवली होती की कोस्टल रोड बनताना त्याच्याबरोबर समुद्र भरावामध्ये भराव टाकून ज्या मोकळ्या जागा होतील त्याचं व्यावसायीकरण होता कामा नये, त्यावर बांधकाम होता कामा नये, त्यावर निवासी बांधकाम होता कामा नये, त्यावर कुठले अनधिकृत बांधकाम सुद्धा होता कामा नये, अशी अट लिहून त्या ठिकाणी प्रतिज्ञापत्र राज्य सरकारने द्यावं. पण तत्कालीन उद्धव ठाकरेजींच्या राज्य सरकारने आणि पर्यावरण मंत्र्यांनी केंद्रातल्या पर्यावरण मंत्र्याने मागणी करून सुद्धा या मोकळ्या जागा मुंबईसाठी मोकळ्याच राहतील, त्यावर बांधकाम होणार नाही असं प्रतिज्ञापत्र दिलं नाही. ते न देण्यामागचं कारण काय? त्यामागे काही स्वार्थी हेतू हेतू होता का? या कोस्टल रोडच्या अवतीभोवती निर्माण होणाऱ्या मोकळ्या जागांवर काही बिल्डरांना ती जागा देण्याचा घाट होता का, याची चौकशी माननीय मुख्यमंत्र्यांनी करावी अशी मागणी मी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि पुन्हा एकदा एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा पवार यांनी सार्वजनिकरित्या आता कोस्टल रोडच्या आजूबाजूलाही नाही आणि रेसकोर्सवरही नाही, कुठलंही बांधकाम होणार नाही, मुंबईकरांना तीनशे एकर मोकळा श्वास घेणाऱ्या जागा बहाल केल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो.
सर, उद्धव ठाकरे.
दुसरं, काल त्या ठिकाणी विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षकातून निवडणुका झाल्या आणि दोन्ही निवडणुकीमध्ये मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलं. पण या ठिकाणी जाणून बुजून याचा उल्लेख करावा लागेल, उबाठा सेनेने पैशाचा धुमाकूळ मांडला होता आणि म्हणून शिक्षकांच्या मधून उमेदवार असलेले अभ्यंकर हे जणू काही भयंकर असल्यासारखे पैसे वाटप करत होते त्यांची लोक, आणि पदवीधरातून उमेदवार असलेले परब जणू काही अरब असल्यासारखे पैसे वाटण्याचे त्यांची लोक काम करत होती. आणि म्हणून पैशाच्या जीवावर मतदारांना विकत घेता येतं या पद्धतीचा धुमाकूळ उबाठा सेनेने त्या ठिकाणी घातला. बरोबरीने काही अन्य उमेदवारांनी त्यांना साथ दिली, पण भारतीय जनता पक्षाचे दोन्ही उमेदवार किरण शेलार आणि शिवनाथ दराडे यांच्याबरोबर आम्ही सगळ्यांनी संघटनेची पूर्ण ताकद लावली. माझा मतदारांवर पूर्ण भरोसा आहे, आमचा विजय मतदार सुकर करतील असा आमचा दावा आहे.
सर, मुंबई पदवीधरवरून आता विरोधक आरोप करू लागले. नरेंद्र मेहता आठवी पास आहेत, त्यांनी मतदान कसं केलं? मात्र नरेंद्र मेहतांनी आता दावा केला, फक्त मी प्रोत्साहन देण्यासाठी फोटो.
जेव्हा नरेंद्र मेहता यांनी स्वतःच त्यांनी काय केलं हे सांगितल्यानंतर खोट्या नरेटिव्हच्या फॅक्टरीमध्ये आकंड बुडालेले काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा सेना हे खोटं आणि फेक नरेटिव्हशिवाय दुसरं काही करूच शकत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालं.
सर, उद्धव ठाकरे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री पदाचे चेहरा असं घोषित करा असं संजय राऊत म्हणालेले आहेत. निवडणुका जिंकतायत का त्यांची?
बघा, मला यावर भाष्य करायचं नाही. त्या तीन पक्षांचा तो अंतर्गत विषय आहे. त्यांनी चेहरा ठेवावा, चेहरा ठेवू नये, कोणाचा ठेवावा, कोणाचा ठेवू नये, कोणाच्या चेहऱ्यावर काळोखी लावावी, कोणाच्या चेहऱ्याला दाढी काढावी, कोणाच्या चेहऱ्यावर टोपी लावावी, हा सगळा त्यांचा सवाल आहे. भारतीय जनता पक्षाची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत. देवेंद्रजींनी वारंवार घोषणा केली आहे की आम्ही निवडणूकही एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वात लढणार आहोत.
सर, हिंदी में चुनाव.
सर, तुम्ही आता असं म्हणाला की अनिल परब यांनी पैसे वाटलेले आहेत. दुसऱ्या बाजूला अ, चंद्रकांत पाटील जे आपल्याच पक्षातील नेते आहेत, त्यांनी आता थोड्या वेळापूर्वी अनिल पाटील यांची भेट घेतली, त्यांना चॉकलेट भरवलं आणि त्यांना निकालाच्या पूर्वी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
नाही, शुभेच्छा तर आम्ही सगळ्यांनाच देतो, अभिनंदन केलेलं नाहीये.
शुभेच्छा आमच्या सगळ्यांनाच आहे. लोकशाहीमध्ये महोत्सवामध्ये जो जो उमेदवार उभा राहील त्याला शुभेच्छा आहे, पण अनिल परब यांना अभिनंदन करण्याची वेळ मतदार आणू देणार नाहीत असा आमचा दावा आहे.
सर, मुंबईच्या रेल्वेमधून अनेक मुंबईकर प्रवास करतात, मात्र हा प्रवास कुठेतरी जीवघेणा ठरत आहे. मुंबईतील रेल्वेतून पडून अपघातांचा मृत्यूचा आकडा वाढलेला आहे. जगातील सर्वात मोठा आकडा समोर आलेला आहे.
मला वाटतं न्यायालय त्यावर आपला निर्णय देईल. मी एवढं नक्की सांगेन की मुंबईच्या उपनगरीय रेल्वेमध्ये मूलभूत सुविधा, मग ती लिफ्ट असेल, एस्केलेटर असेल, प्लॅटफॉर्मची उंची वाढवणं असेल, क्रॉसिंग करण्यामधला जागा कमी करणं असेल, या सगळ्यामध्ये भरीव काम सरकार करत आहे. अजून जर भरीव काम आवश्यक आहे, मुद्दामून या ठिकाणी सांगेन की ज्या पद्धतीने काही विभागामध्ये रेल्वेच्या जागांच्या विस्तारीकरणासाठीच्या टाकायला लागणाऱ्या लाईन्सवर काही विशिष्ट धर्मियाच्या हिरव्या झोपडपट्ट्या उभ्या आहेत, त्यांना समर्थन करणारी लोक ही आज त्या ठिकाणी खासदार म्हणून काही ठिकाणी मुंबईत निवडून आले, त्यांनी रेल्वेला काम करण्यामध्ये अडचण निर्माण करू नये एवढंच त्यांना निवेदन आहे.
रोहित पवार यांनी एक आरोप केलाय की ह्या शालिनी मॅडम कोण आहे, त्यांच्याकडनं पैशां पैसे वाटप करण्यात आला असा आरोप त्यांनी केला.
मला वाटतं रोहित पवार यांनी स्वतःच्या पक्षात बघावं. त्यांच्या फेक नरेटिव्हला प्रसिद्ध करून प्रसारित करून काम करणारा त्यांचा सहकारी सांताक्रूज पोलीस स्टेशनने पकडला होता. अशा फेक नरेटिव्हमध्ये काम करण्यात ज्यांचे हात दुबाले आहेत त्यांनी दुसऱ्या पक्षात काय चाललंय बघण्यापेक्षा स्वतःच्या जवळच्या लोकांनी केलेल्या फेक नरेटिव्हमधनं झालेले गुन्हे त्यांना कसं बचता येईल ते बघावं.
राज्यात कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण करणारी पुण्यात घटना घडली. बिल्डरने एकाला पिस्तूल लावलेलं आहे. याच्यावरून विरोधकांनी अ, गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
कोणीही बिल्डर असो, कोणीही व्यक्ती असो, त्यांनी जर गुन्हा केला, बंदूक दाखवली आणि तेही शेतकऱ्यांवर दाखवली असेल तर सरकार त्यावर कडक कारवाई करेलच. तो बिल्डर असो, तो कोणाच्याही जवळचा असो, तर त्याच्यावर सरकार कारवाई करेल, याबद्दल कुठलीही शंका मनात बाळगण्याचं कारण नाही.